जळगाव जिल्ह्यातील जे लोक अजितदादांनी पक्षात घेतले त्यांनाही तपासलं पाहिजे, हे विधान होतं मंत्री झालेल्या गुलाबराव पाटलांचं. कशावरून? तर पुण्यातील हगवणे प्रकरणावर भाष्य करताना त्यांनी हे विधान केलं होतं. पण बहुतेक त्यांनाच माहीत नसेल की अनेक गुन्हे असणारे ललित कोल्हे त्यांच्याच पक्षात आहेत. कारण आता त्यांच्याच गटातील सक्रिय कार्यकर्ते ललित कोल्हे यांच्या अटकेनंतर gulabrao patil स्वतः चर्चेत आलेत. त्यांच्या फार्महाऊसवर पडलेल्या छाप्यानंतर ललित कोल्हे अटकेत आले आणि लगेचच राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं, कारण कोल्हे हे गुलाबराव पाटलांचे निकटवर्तीय मानले जातात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं घडल्यानं राजकीय गणित बदलण्याचे चिन्ह दिसतात. मग प्रश्न असा की ललित कोल्हे कोण आहेत, गुलाबराव पाटलांशी त्यांचा नेमका काय संबंध आणि या घडामोडीमुळे पुढचं राजकीय चित्र कसं दिसेल, खरंच यामुळे gulabrao patil अडचणीत आलेत का, या सगळ्यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. अनेकांना नेमकी घटना काय घडली माहीत नसेल तर सांगते. जळगावमध्ये एका फार्म हाऊसवर पोलिसांनी छापा टाकला. कारण असं होतं की पोलिसांना माहिती मिळाली की इथे एक बोगस कॉल सेंटर चालवलं जातं. या कॉल सेंटरच्या माध्यमातून अमेरिका आणि कॅनडा येथील नागरिकांना फोन करून कस्टमर केअर असल्याचं सांगितलं जातं आणि त्यांची आर्थिक फसवणूक केली जाते. या सर्व माहितीच्या आधारे 28 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता या फार्म हाऊसवर पोलिसांची धाड पडली. या कारवाईत 7 जणांना ताब्यात घेण्यात आलं. 31 laptop, 7 mobile, debit card, 2 cassette जप्त करण्यात आले. अटक केलेल्या लोकांना 4 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या फार्म हाऊसवर हा बोगस कॉल सेंटरचा खेळ सुरू होता ते फार्म हाऊस होतं जळगावचे माजी महापौर ललित कोल्हे यांचं. ललित कोल्हे हे सध्या शिवसेना शिंदे गटाचे माजी महापौर असून मंत्री gulabrao patil यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि शिंदे गटात ते सध्या सक्रिय आहेत. त्यामुळे या घटनेनंतर राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चेला उधाण आले. आता हे ललित कोल्हे कोण आहेत? तर ललित कोल्हे हे कोणी साधे सुद्धा नाहीत बरं का, कारण त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. अगदी 2 ते 3 वर्षापूर्वी एका ठिकाणी गोळीबारच्या प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली होती. अवघ्या वयाच्या 21व्या वर्षी 1996 मध्ये पहिल्यांदा जळगाव नगरपालिकेची निवडणूक लढवून ललित कोल्हे नगरसेवक झाले. त्यानंतर 2017 पर्यंत ते नगरसेवक म्हणून निवडून येत होते. आता नगरसेवक नंतर पुढचं पद असतं ते म्हणजे आमदारकीचं, आणि हेच आमदारकीचे डोहाळे ललित कोल्हे यांनाही लागले. आणि 2009 मध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघातून त्यांनी मनसेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली. लक्षात घ्या, जळगाव विधानसभा मतदारसंघ, माफ करा, जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ इथून gulabrao patil हे सध्या आमदार आहेत. गेली ते 3 टर्म इथं आमदारकी बजावत आहेत आणि सध्या ते मंत्री आहेत. त्यांचा प्रवास देखील महापौर पदापासून सुरू झाला होता असं सांगण्यात येतं. ललित कोल्हे यांच्या अटकेनंतर त्यांच्या पत्नी आणि शिवसेनेच्या जळगाव महिला आघाडीच्या अध्यक्षा सरिता माळी पुढे आल्या. त्यांनी स्पष्ट केले की या प्रकरणाशी माझ्या पतीचा काही संबंध नाही. त्यांनी फक्त फार्म हाऊस भाड्यानं दिलं होतं. एवढीच चूक झाली की त्यांनी भाडेकरूंची संपूर्ण माहिती गोळा केली नाही.
पोलिसांनी त्यांना फार्म हाऊसवरून पकडलं नाही तर थेट बोलावून पोलीस ठाण्यात अटक केली. आम्ही न्यायालयात आमची बाजू मांडू, कारण माझे पती निर्दोष आहेत. या प्रकरणात आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कोणतीही मदत मागितली नाही. त्यांच्या पतीकडे शिवसेनेचं कोणतंही पद नाही आहे, मात्र शिवसेनेत फूट पडल्यापासून ते एकनाथ शिंदे गटात सक्रिय आहेत असंही त्या म्हणाल्या. आता परत मी 2009 कडे येते. 2009 मध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघ अस्तित्वात आल्यानंतर पहिलीच विधानसभा निवडणूक होती आणि या निवडणुकीत राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर, काँग्रेसचे gulabrao patil आणि मनसेकडून ललित कोल्हे हे रिंगणात उतरले. निकाल लागला तेव्हा देवकर यांना सुमारे 71,000, पाटलांना 66,000 आणि ललित कोल्हेंना 13,000 मतं मिळाली होती. फक्त 4,000 मतांनी गुलाबराव पाटलांचा पराभव झाला. त्यावेळी चर्चा अशी होती की जर ललित कोल्हे निवडणुकीत उतरले नसते तर ती 13,000 मतं गुलाबराव पाटलांच्या खात्यात गेली असती आणि कदाचित gulabrao patil विजयी झाले असते. यानंतरच्या पंचवार्षिकमध्ये कोल्हे यांनी ग्रामीण मतदारसंघाकडे पाहिलंच नाही, तर ते 2014ला जळगाव शहरातून निवडणुकीसाठी उभे राहिले मनसेच्याच तिकिटावर. त्यांच्या प्रचारासाठी स्वतः राज ठाकरेंनी सभा घेतली होती, पण यावेळीही त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे 2 वेळा आमदारकीची निवडणूक लढून देखील पराभव झाल्याने त्यांनी आता महापालिकेकडे आपलं लक्ष केंद्रित केलं. 2017मध्ये खानदेश विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी महापालिकेत जोरदार मजल मारली आणि अखेर महापौरपदीही विराजमान झाले. 2018मध्ये मात्र त्यांनी अचानक गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी महाजनांनी देखील घोषणा केली होती की भाजपमुळे महापालिकेची निवडणूक एकतर्फी होईल. मात्र भाजपमध्ये त्यांचं मन फार काळ टिकलं नाही. सध्या ललित कोल्हे हे शिवसेना एकनाथ शिंदे गटात सक्रिय असून जळगाव महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी तयारी करतात. नगरसेवकापासून ते महापौर पदापर्यंतचा प्रवास त्यांनी केला, मात्र आमदारकी हाती लागली नाही. आता या सगळ्या प्रकरणात gulabrao patil यांचं नाव का जोडलं जातंय? कारण अगदी स्पष्ट आहे. ललित कोल्हे हे gulabrao patil यांचे निकटवर्तीय मानले जातात अशी चर्चा माध्यमांमध्ये आणि राजकीय वर्तुळात आहे की ते त्यांच्या जवळचे आहेत. मात्र या संपूर्ण घटनेवर अद्याप gulabrao patil यांनी कोणतंही विधान केलेलं नाही आहे. उलट नुकताच जो एकनाथ शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडला तिथं व्यासपीठावर संजय राऊतांना तोफ टाकताना gulabrao patil दिसून आले, पण या विषयावर त्यांनी कोणतंही भाष्य केलं नाही. पण खरी अडचण राजकीय गणितात आहे. महापालिका निवडणुका जवळ आल्यात. gulabrao patil मंत्री झाल्यानंतर त्यांचं लक्ष स्पष्ट आहे. आपल्या प्रभावाच्या भागातून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे आणि महापालिकेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं. या सगळ्या रणनीतीत माजी महापौर ललित कोल्हे हे महत्वाची भूमिका बजावत होते असं बोललं जातं. मात्र आता कोल्हे यांच्या अटकेनंतर gulabrao patil यांचीही गणितं बिघडू शकतात. शिंदे गटाला महापालिकेत ताकद वाढण्याची संधी मिळणार होती, ती या प्रकरणामुळे धोक्यात आली आहे असं राजकीय वर्तुळात म्हटलं जाते. ज्या गुलाबराव पाटलांबद्दल सध्या चर्चा सुरू आहे त्यांचा राजकीय प्रवास काय हे देखील आपण पाहूयात. 1999 मध्ये एरंडोल विधानसभा मतदारसंघातून gulabrao patil पहिल्यांदा शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले, नंतरही येत राहिले. पण 2009 मध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघातून ते पराभूत झाले.
पण हा पराभव फार काळ टिकला नाही. 2014 आणि 2019 या दोन्ही विधानसभा निवडणुकीत जळगाव ग्रामीण मतदारसंघातून त्यांनी पुनरागमन केलं आणि ते आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या मंत्रिपदाचा प्रवास 2016 मध्ये झाला. ते सहकार राज्यमंत्री म्हणून काम पाहत होते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं होतं. 2022 मध्ये जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला आणि महायुती सरकारमध्ये देखील त्यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रीपद वाट्याला आलं. 2024च्या निवडणुकीत महायुतीला विजय मिळाल्यानंतर gulabrao patil आमदार झाल्यानंतर पुन्हा त्यांना मंत्रीपद मिळालं. त्याचबरोबर ते जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील काम पाहत आहेत. मात्र हे सगळं प्रकरण घडल्यानंतर पुन्हा एकदा gulabrao patil चर्चेत आलेत. या ललित कोल्हेंच्या प्रकरणामुळे गुलाबराव पाटलांवर तोफ डागली जाते आणि आरोप केले जातात, पण त्यावर अजून ते काहीच बोलत नाहीत. यामुळे त्यांचा संबंध नाहीये असं देखील बोललं जाते. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.